नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल Yojananchi Mahiti. मित्र हो, पशुसंवर्धन विभागामार्फत राज्यस्तरीय आणि जिल्हास्तरीय असे दोन प्रकारे योजना राबवल्या जातात. यामध्ये एक हजार मांसल पक्षी म्हणजेच कुक्कुटपालन असेल, त्याचबरोबर शेळी मेंढी गट वाटप असेल, दोन दुधाळ गाई म्हशींचं वाटप असेल, अशा पद्धतीच्या योजना राबवल्या जातात. यासाठी तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या अर्ज करू शकता. आता अर्ज आपण आपल्या मोबाईलवरून घर बसल्या कोणत्या योजनेसाठी कशा पद्धतीने करायचा त्या संदर्भातील सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्र हो, मोबाईलवरून मी आपल्याला अर्ज भरून दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ मोठा आहे पण आपल्यासाठी उपयुक्त आहे. त्यामुळे माहिती भरताना कुठल्याही प्रकारे आपली चूक होऊ नये यासाठी व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर अर्ज करण्यासाठी मित्रो सर्वप्रथम A H dot Maha B M S dot com या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर हे पेज आपल्यासमोर अशा पद्धतीने ओपन होणार आहे. आता आपल्याला समजण्यासाठी मी मोबाईल आडवा पकडलेला आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये या ठिकाणी अशाच पद्धतीने माहिती पाहू शकणार आहात. आता उजव्या साईडला आपल्याला तीन रेषा दिसत आहेत पहा. या तीन रेषांवरती या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकता आपल्याला योजनांचा तपशील दिलेला आहे. त्याचबरोबर खाली वेळापत्रक आहे आणि त्यानंतर खाली आहे अर्जदार नोंदणी. तर या ठिकाणी आपल्याला अर्जदार नोंदणी या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. अर्जदार नोंदणी या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने काही माहिती आपल्यासमोर ओपन होईल. या ठिकाणी ही माहिती दिलेली आहे. ही माहिती आपल्याला व्यवस्थित वाचायची आहे. काय माहिती दिलेली आहे पहा. अर्जदार नोंदणी करण्यापूर्वी खालील महत्त्वाच्या बाबी लक्षात घ्याव्यात. नंबर एक, असे चिन्ह असलेली माहिती भरणे अनिवार्य. म्हणजे लाल कलर म्हणजे जे स्टार आहे या अशा प्रकारचं चिन्ह असलेली माहिती जी भरणं आहे ते अनिवार्य आहे. त्यानंतर अर्जदाराचे वय किमान अठरा वर्ष पूर्ण असावे. नंबर तीन, एका आधार कार्ड नंबर सोबत एकच मोबाईल नंबरची नोंदणी करता येईल याची नोंद घ्यावी. नंबर चार, अर्जदार नोंदणी करत असताना अर्जदाराने स्वतःचा किंवा वापरात असणारा मोबाईल नंबर भरणे आवश्यक आहे व दिलेल्या मोबाईल नंबरवर अर्जाची सद्यस्थिती एस एम एस द्वारे कळवण्यात येईल. त्यानंतर नंबर पाच टीप दिलेली आहे. मोबाईल नंबर एकदा जतन केल्यानंतर तो पुढील प्रक्रियेत बदलता येणार नाही याची नोंद घ्यावी. नंबर सहा, अर्जदार अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील असल्यास त्यास जात प्रमाणपत्र आहे का या प्रश्नास होय म्हणणे गरजेचे आहे व जात प्रमाणपत्र सक्षम प्राधिकरणाचे सादर करणे बंधनकारक आहे. तर लक्षात घ्या, तुम्ही जर अनुसूचित जाती किंवा जमाती प्रवर्गातून अर्ज करत असाल तर तुम्हाला त्या पर्यायासमोर होय हा पर्याय सिलेक्ट करायचा आहे आणि त्याचं सक्षम जातीचं जे काही प्रमाणपत्र आहे तुम्हाला देणं बंधनकारक आहे. त्यानंतर नंबर सात, रेशन कार्डनुसार नमूद सदस्यांची नावे.
संख्या तसेच आधार कार्ड नंबर माहिती अचूक नोंदवावी. नंबर आठ, कुटुंबातील एकाच व्यक्तीस योजनेचा लाभ घेता येईल. नंबर नऊ, माहिती पूर्णतः खरी असावी. माहिती चुकीची व खोटी आढळून आल्यास आपली निवड रद्द केली जाईल. अर्जदाराचा फोटो ऐंशी केबी पर्यंत असावा. त्यामध्ये जेपीजी, जेपीईजी किंवा पीएनजी स्वरूपामध्ये फोटो आपण अपलोड करू शकतो. त्यानंतर अर्जदाराची स्वाक्षरी देखील आपण चाळीस केबी पर्यंत अपलोड करू शकतो. ती देखील जेपीजी किंवा जेपीईजी किंवा पीएनजी या स्वरूपामध्ये आपण स्वाक्षरीचा फोटो देखील अपलोड करू शकता.
तर अशा प्रकारे ही माहिती या ठिकाणी दिलेली आहे. ही माहिती व्यवस्थित आपल्याला या ठिकाणी वाचायची आहे. ही माहिती वाचून झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला गुणिलेचं चिन्ह दिलेलं आहे, या क्रॉस बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्र आता आपल्याला या ठिकाणी अर्ज भरायचा आहे. अर्ज कशा पद्धतीने भरायचा पहा. व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा, कारण माहिती जर तुम्ही चुकीची भरलात तर तुमचा अर्ज जो आहे तो रिजेक्ट होऊ शकतो, बाद होऊ शकतो. आता सर्वप्रथम मित्र आपल्याला असे चिन्ह असलेली माहिती भरणं अनिवार्य आहे. म्हणजे जे स्टार चिन्ह दिलेले आहेत, लाल कलर मध्ये स्टार जे दिलेलं आहे त्या ठिकाणी आपल्याला माहिती भरणं अनिवार्य आहे. तर सर्वप्रथम आपल्याला आपला आधार नंबर या बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर पुढे आपल्याला वय आपलं किती आहे ते आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर खाली दिलेलं आहे पहा, पहिले नाव लिहा. या बॉक्समध्ये आपल्याला आपलं पहिलं नाव लिहायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या बॉक्समध्ये वडिलांचे किंवा पतीचे नाव, जर विवाहित महिलेच्या नावावरती तुम्ही अर्ज करत असाल तर पतीचं नाव टाका. त्यानंतर शेवटीचा जो बॉक्स आहे त्यामध्ये आडनाव आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे लिंग पुरुष आणि स्त्री. तर या पुरुषच्या समोर जो गोल बॉक्स दिलेला आहे त्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. कुठल्या महिलेचा तुम्ही अर्ज भरत असाल तर स्त्री या बॉक्सच्या समोर आपल्याला या गोलवरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर समोर आपल्याला मोबाईल नंबर लिहा असा बॉक्स दिलेला आहे पहा. या बॉक्समध्ये आपल्याला आपला मोबाईल नंबर न चुकता लिहायचा आहे. त्यानंतर समोर दिलेल्या बॉक्समध्ये ईमेल I D आपल्याला लिहायचा आहे. ईमेल I D तुमच्याकडे नसेल तर काही प्रॉब्लेम नाही, असेल तर लिहा, नसेल नाही लिहिला तरी चालेल. त्यानंतर खाली दिलेला आहे जिल्हा निवडा. तर जिल्हा निवडाच्या खाली जो बॉक्स दिलेला आहे यावरती आपल्याला टच करायचा आहे. यावरती टच केल्यानंतर आपल्या राज्यातील सर्व जिल्ह्यांची यादी या ठिकाणी दाखवली जाईल. यातून आपला जो जिल्हा आहे तो आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर मित्रो आपल्याला पुढे तालुका निवडा हा बॉक्स दिलेला आहे पहा. या बॉक्सवरती क्लिक करा. तुम्ही जो जिल्हा सिलेक्ट केलेला आहे त्या जिल्ह्यातील तालुक्यांची यादी दाखवली जाईल. यातून तुमचा जो तालुका आहे तो तुम्हाला या ठिकाणाहून सिलेक्ट करायचा आहे. तालुका सिलेक्ट केल्यानंतर पुढे आपल्याला गाव निवडा हा बॉक्स दिलेला आहे. या बॉक्सवरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचा आहे. आपल्या तालुक्यातील सर्व गावांची यादी आपल्याला या ठिकाणी दाखवली जाईल. यातून आपलं जे गाव आहे ते आपल्याला या ठिकाणाहून सिलेक्ट करायचं आहे. गाव सिलेक्ट केल्यानंतर मित्र हो खाली आपल्याला एक बॉक्स दिलेला आहे जात प्रवर्ग. आता जात प्रवर्गच्या खाली जो बॉक्स लिहिलेला आहे त्या बॉक्सवरती आपल्याला टच करायचा आहे आणि या दिलेल्या पर्यायातून आपण कोणत्या प्रवर्गातून अर्ज करणार आहात, म्हणजे तुम्ही जर अनुसूचित जाती या प्रवर्गातून अर्ज करणार असाल तर अनुसूचित जाती हा पर्याय सिलेक्ट करा किंवा अनुसूचित जमाती या प्रवर्गातून अर्ज करणार असाल तर अनुसूचित जमाती पर्याय जो आहे तो सिलेक्ट करा किंवा सर्वसाधारण हा पर्याय तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे जर तुम्ही अनुसूचित जाती किंवा जमाती प्रवर्गातून नसाल तर. आणि जर मित्र हो तुम्ही या ठिकाणी अनुसूचित जाती प्रवर्ग जर सिलेक्ट केलात किंवा जमाती हा प्रवर्ग तुम्ही सिलेक्ट केलात तर तुम्हाला या ठिकाणी पुढे बॉक्स दिलेला आहे जात प्रमाणपत्र आहे का, या बॉक्सवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला होय हा पर्याय सिलेक्ट करणं गरजेचं आहे, तरच तुम्ही अनुसूचित जाती किंवा जमाती प्रवर्गातून अर्ज करू शकणार आहात. आणि अनुसूचित जाती किंवा जमाती प्रवर्गातून तुम्ही अर्ज केलात तर तुमचं जे काही जातीचं प्रमाणपत्र आहे ते देखील तुम्हाला जोडणं बंधनकारक असणार आहे. आता मी या ठिकाणी सर्वसाधारण प्रवर्ग सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर खाली दिलेला आहे पहा, दिव्यांग प्रवर्गातून अर्ज करावयाचा आहे का, त्या खाली दिलेल्या बॉक्सवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि तुम्ही जर दिव्यांग असाल तर तुमच्याकडे त्या संदर्भातील प्रमाणपत्र देखील असणं आवश्यक आहे. असेल तर हो या पर्यायावरती क्लिक करा, नसेल तर नाही या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर दारिद्र्य रेषेखालील आहे का या खाली दिलेल्या बॉक्सवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही जर दारिद्र्य रेषेखालील असाल तर होय हा पर्याय सिलेक्ट करा आणि दारिद्र्य रेषेखालील नसाल तर नाही हा पर्याय या ठिकाणी सिलेक्ट करा. तुम्ही जर दारिद्र्य रेषेखालील आहे का या पर्यायामध्ये हो हा पर्याय सिलेक्ट केला तर तुम्हाला त्या संदर्भातील प्रमाणपत्र देखील देणं बंधनकारक असणार आहे. त्यानंतर शैक्षणिक पात्रता खाली दिलेल्या बॉक्सवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि यातून आपलं शैक्षणिक पात्रता जी आहे ती आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. तुमचं जर औपचारिक शिक्षण नाही म्हणजे तुमचं शिक्षण झालेलं नसेल तर औपचारिक शिक्षण नाही हा पर्याय सिलेक्ट करायचा आहे. आणि जर प्राथमिक शिक्षण झालेलं असेल तर प्राथमिक पर्याय सिलेक्ट करा, माध्यमिक शिक्षण झालेलं असेल तर माध्यमिक पर्याय सिलेक्ट करा किंवा उच्च माध्यमिक शिक्षण झालेलं असेल तर उच्च माध्यमिक शिक्षण हा पर्याय सिलेक्ट करा किंवा व्यावसायिक पात्रता तुम्ही घेतलेली असेल, व्यावसायिक शिक्षण तुम्ही कोणतं घेतलेलं असेल तर व्यावसायिक पात्रता हा पर्याय सिलेक्ट करा. तुमच्याकडे डिग्री असेल तर तुम्ही पदवीधर हा पर्याय या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. आता मी या ठिकाणी पदवीधर हा पर्याय सिलेक्ट करतो आहे. तुम्ही तुमचं शैक्षणिक पात्रतेनुसार पर्याय जो आहे तो योग्य पर्याय सिलेक्ट करा. आता त्यानंतर विचारलेला आहे नजीकच्या तीन महिन्यातील आठ अ चे क्षेत्र एक हेक्टर म्हणजेच अडीच एकर पर्यंत या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे. ते तुम्ही या ठिकाणी टाकलात तरी चालेल, नाही भरलात तरी चालणार आहे. त्यानंतर तुम्हाला रेशन कार्ड क्रमांक, आता या खाली दिलेल्या बॉक्समध्ये रेशन कार्ड क्रमांक तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर बँकेचं नाव या खाली दिलेल्या बॉक्समध्ये आपल्याला आपलं बँकेचं नाव लिहायचं आहे. त्यानंतर खाली आपल्याला पर्याय दिलेला आहे खाते क्रमांक. खाते क्रमांक या खाली दिलेल्या बॉक्समध्ये आपला जो काही बँकेचा खाते क्रमांक आहे, अकाउंट नंबर आहे तो न चुकता या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर I F S C code, आता I F S C code तुम्हाला तुमच्या बँकेच्या पासबुकवरती पाहायला मिळेल, तो I F S C code न चुकता या ठिकाणी टाका. त्यानंतर शाखा लिहा या बॉक्समध्ये आपल्याला आपल्या बँकेची जी शाखा आहे ती या ठिकाणी आपल्याला लिहायची आहे. आता त्यानंतर मित्र हो खाली आपल्याला अर्जदाराचा फोटो, तर फोटो आपल्याला ऐंशी के बी पर्यंत या ठिकाणी अपलोड करायचा आहे.
आणि स्वाक्षरी जी आहे ती चाळीस के बी पर्यंतचीच या ठिकाणी आपल्याला अपलोड करायची आहे. जे पी जी किंवा पी एन जी स्वरूपामध्येच फोटो जे आहे ते आपल्याला अपलोड करता येणार आहे. आता फोटो अपलोड करण्यासाठी आपल्याला चूज फाईल या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. चूज फाईल या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्या मोबाईलमधील फाईल जी आहे ते ओपन होणार आहे. आता फोटोज आणि व्हिडिओज या पर्यायावरती क्लिक करून आपण ज्या ठिकाणी आपला फोटोज आणि सही ठेवलेली आहे, ज्या फोल्डरमध्ये आपण फोटो आपली सही ठेवलेली आहे त्या फोल्डरमधून आपल्याला आपला फोटो आणि सही या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी पाहू शकता मी माझा फोटो आणि सिग्नेचर जे आहे ते अपलोड केलेले आहे. त्यानंतर आपल्याला खाली दिलेलं आहे अर्जदाराची कौटुंबिक माहिती भरा. त्यामध्ये टीप काय दिलेली आहे पहा, अर्जदाराने एकूण कुटुंब संख्येतून स्वतःचे नाव वगळून इतर सदस्यांची नावे रेशन कार्डनुसार भरावी. तर अर्जदाराचं नाव सोडून या ठिकाणी तुमच्या कुटुंबामध्ये इतर जे सदस्य आहेत त्यांची नावं आणि त्यांचा आधार कार्ड नंबर देखील तुम्हाला लिहायचा आहे. आता ते नेमकं कशा पद्धतीने आणि कुठे लिहायचं आहे पहा. तर सर्वप्रथम आपल्या कुटुंबामध्ये एकूण सदस्य स्त्री किती आहेत, पुरुष किती आहेत हे आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे. तर पुरुष या बॉक्सवरती आपल्याला क्लिक करून या ठिकाणी तुम्ही जर दोन पुरुष सिलेक्ट केलात, त्यानंतर स्त्री या बॉक्सवरती सिलेक्ट करून या ठिकाणी परत दोन स्त्री सिलेक्ट केलात तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एकूण चार सदस्य आपल्या कुटुंबामधील दाखवले जातील. आणि खाली आपण पाहू शकता या ठिकाणी आधार क्रमांक, सदस्याचं नाव, त्यानंतर तुम्ही ज्यांचं नाव लिहिलेलं आहे तुमच्या कुटुंबातील ती व्यक्ती स्त्री आहे का पुरुष आहे या ठिकाणी आपल्याला पर्याय सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर त्यांचं वय या बॉक्समध्ये आपल्याला या त्यांचं वय लिहायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पुरुष किती आणि स्त्री किती जेवढे नंबर्स तुम्ही टाकाल त्याप्रमाणे या ठिकाणी खाली तुम्हाला बॉक्स जे आहेत, रखाने जे आहेत ते ओपन झालेले पाहायला मिळणार आहेत. फक्त या बॉक्समध्ये लिहिताना पहिल्या बॉक्समध्ये त्या व्यक्तीचा आधार कार्ड नंबर लिहायचा आहे, म्हणजे तुम्ही कुटुंबातील ज्या व्यक्तीचं नाव लिहित आहात त्यांचा आधार कार्ड नंबर व्यवस्थित न चुकता लिहायचा आहे. त्यानंतर त्या सदस्याचं नाव म्हणजे ज्यांचा आधार कार्ड नंबर तुम्ही लिहिलेला आहे त्यांचंच नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे, जे की तुमच्या रेशन कार्डमध्ये त्यांचं नाव असलं पाहिजे. तुमचं नाव सोडून इतर तुमच्या कुटुंबातील रेशन कार्डवरती जेवढ्या व्यक्तींची नावं आहेत तेवढ्या सर्व व्यक्तींची नावं तुम्हाला त्यांच्या आधार कार्ड नंबर सहित या ठिकाणी लिहायचं आहे. त्यामध्ये त्यांचं लिंग देखील सिलेक्ट करायचं आहे, म्हणजे स्त्री पुरुष, त्याचबरोबर त्यांचं वय देखील तुम्हाला या बॉक्समध्ये या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर खाली नियम व अटी काय म्हटलेलं आहे पहा. वर भरलेली माहिती पूर्णतः खरी आहे, यामध्ये कोणतीही माहिती चुकीची व खोटी आढळून आल्यास माझी निवड रद्द होण्यास मी जबाबदार आहे. अशा प्रकारचं या ठिकाणी नियम व अटी मला मान्य आहेत म्हणून या बॉक्सवरती आपल्याला क्लिक करायचं आहे.
त्याप्रमाणे तुम्ही जर खोटी माहिती या ठिकाणी जर भरलात तर तुमचा अर्ज जो आहे तो बाद होऊन जाणार आहे. त्यामुळे माहिती भरताना न चुकता व्यवस्थित माहिती भरा. आता माहिती मित्र हो पूर्ण भरल्यानंतर आपल्याला पुढे चला या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. पुढे चला या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकता, आपण भरलेली माहिती तपासून पहा, योग्य असल्यास जतन करा, बदल करावायचा असेल तर बदल करा बटनवर क्लिक करायचं आहे. तर आपण जी माहिती भरलेली आहे ती माहिती या ठिकाणी आपल्याला दाखवली जाईल. आता सिक्युरिटीसाठी काही माहिती जी आहे ती मित्र हो ब्लर केलेली आहे. तुम्ही जी माहिती भरलेली आहे ती तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित वाचून घ्यायची आहे. यामध्ये काही चूक झालेली आहे का हे देखील तुम्हाला चेक करायचं आहे. तुम्ही फोटो जो अपलोड केलेला आहे तो फोटो, तुमची सही जो अपलोड केलेला आहे ती सही तुम्हाला या ठिकाणी दाखवली जाईल. आणि तुम्ही जो काही तुमचा Aadhaar card number, mobile number, त्याचबरोबर रेशन कार्ड नंबर, तुमच्या बँकेचे डिटेल्स जे काही तुम्ही दिलेले आहेत ती सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी दाखवली जाईल. त्याचबरोबर तुमच्या आधार कार्डवरील इतर व्यक्तींची जी काही तुम्ही नावं लिहिलेली आहेत ती देखील तुम्हाला या ठिकाणी दाखवली जातील. आणि ही सर्व माहिती जर तुम्ही भरलेली बरोबर असेल तर पुढे आपल्याला जतन करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. आणि जर माहिती चुकीची आपल्याला काही वाटलेली असेल आणि त्यामध्ये जर बदल करायचा असेल तर आपल्याला लाल बटनावरती बदल करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. आता माहिती पूर्ण बरोबर असेल तर जतन करा या पर्यायावरती क्लिक करा. तर जतन करा या पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपण पाहू शकता माहिती यशस्वीरित्या साठवली आहे आणि या ठिकाणी आपण दिलेली माहिती जी आहे ती या ठिकाणी दाखवलेली आहे. पहा, आपली नोंदणी यशस्वीरित्या झाली आहे, आता आपण योजनेसाठी अर्ज करू शकता. तर खाली आपल्याला पुढे चला या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. पुढे चला या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर परत आपल्यासमोर अशा पद्धतीने पॉपअप जे आहे ते ओपन होणार आहे. आधी जी माहिती आपण वाचलेली आहे ती माहिती परत आपल्याला फॉर्म भरताना दाखवली जाईल. या ठिकाणी आपल्याला गुणिलेच्या चिन्हावरती क्लिक करायचं आहे. ही माहिती वाचून झाल्यानंतरच या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला या ठिकाणी अर्ज करायचा आहे. अर्ज करताना अर्जदाराची जी वैयक्तिक माहिती जी आहे ती ऑलरेडी या ठिकाणी तुम्ही जी माहिती भरलेली आहे ती दाखवली जाईल. त्यामध्ये तुमचा आधार कार्ड नंबर, तुमचं नाव, तुमचा मोबाईल नंबर, त्याचबरोबर तुम्ही बँकेचे जे डिटेल्स दिलेले आहेत ते बँकेचं तुमचं खाते क्रमांक वगैरे सर्व डिटेल्स या ठिकाणी तुम्हाला दाखवली जाणार आहे. आता खाली आपल्याला पर्याय दिलेले आहेत काही पहा, मागणी करा हा या ठिकाणी ऑप्शन दिलेला आहे. यामध्ये परत लिहिलेला आहे असे चिन्ह असलेली माहिती भरणं अनिवार्य आहे. आता या ठिकाणी आपल्याला कोणत्या योजनेसाठी अर्ज करावयाचा आहे असं विचारलेलं आहे. यामध्ये आपल्याला एक दोन तीन चार पाच असे पाच पर्याय दिलेले आहेत. तुम्हाला जर राज्यस्तरीय योजना दुधाळ गाई म्हशींचे वाटप यासाठी अर्ज करायचा असेल तर समोर दिलेल्या बॉक्सवरती क्लिक करा.
किंवा तुम्हाला कुक्कुटपालनसाठी म्हणजे एक हजार मांसल कुक्कुट पक्षी संगोपनाद्वारे कुक्कुटपालन व्यवसाय करायचा असेल तर दोन नंबरच्या पर्यायावरती क्लिक करा. राज्यस्तरीय योजना आहे ही. त्यानंतर तिसरी राज्यस्तरीय योजना आहे ती म्हणजे शेळी मेंढी गट वाटप करणे. तर शेळी मेंढी व्यवसाय तुम्हाला करायचा असेल तर राज्यस्तरीय योजना शेळी मेंढी गट वाटप या तीन नंबरच्या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला जिल्हास्तरीय योजनेतून अर्ज करायचा असेल तर जिल्हास्तरीय योजना तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. आता या लाभार्थ्यांना मित्र हो दोन दुधाळ गाई म्हशींचे वाटप करणे या योजनेसाठी अर्ज करायचा आहे. त्यासाठी मी राज्यस्तरीय दोन दुधाळ गाई म्हशींचे वाटप करणे या पर्यायासमोर या ठिकाणी क्लिक करतो आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला खाली परत या ठिकाणी काही पर्याय ओपन झालेले असतील. पहा, या ठिकाणी दिलेला आहे, काही पर्याय दिलेले आहेत, त्यामध्ये आपल्याला फक्त होय किंवा नाही हा पर्याय सिलेक्ट करायचा आहे. सर्वप्रथम नंबर एक विचारलेला आहे, अर्जदार महिला बचत गटाची सदस्य आहे का? आता तुम्ही जर अर्जदार महिलेचं नाव लिहिलेलं असेल, अर्जदार महिला जर असेल, ती महिला जर बचत गट सदस्यमधील असेल तर होय हा पर्याय सिलेक्ट करा, नसेल तर नाही हा पर्याय सिलेक्ट करा. त्यानंतर अर्जदार भूमिहीन आहे का? अर्जदार जर भूमिहीन असेल तर होय हा पर्याय सिलेक्ट करायचा आहे, नसेल तर नाही. त्यानंतर अर्जदार एक ते दोन हेक्टर पर्यंतचे अल्पभूधारक आहे का? अल्पभूधारक शेतकरी असतील तर होय हा पर्याय सिलेक्ट करायचा आहे. आणि होय हा पर्याय तुम्ही जर सिलेक्ट केला तर किती क्षेत्र तुमचं आहे ते तुम्हाला या ठिकाणी हेक्टरमध्ये या बॉक्समध्ये टाकायचं आहे आणि नसेल तर नाही या पर्यायावरती तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर चौथा पर्याय दिलेला आहे, अर्जदार सुशिक्षित बेरोजगार आहे का? तर या ठिकाणी देखील तुम्हाला होय हा किंवा नाही हा पर्याय सिलेक्ट करायचा आहे. तुम्ही जर सुशिक्षित बेरोजगार म्हणून अर्ज करत असाल तर होय या पर्यायावरती सिलेक्ट करून तुम्हाला तुमच्याकडे स्वयंरोजगार केंद्रानं दिलेलं नोंदणी क्रमांक कार्ड जे आहे ते असणं आवश्यक आहे. ते नोंदणी क्रमांक जो आहे, जे काही तुमच्या स्वयंरोजगार केंद्रातून मिळालेलं नोंदणी कार्ड जे आहे त्या नोंदणी कार्डवरचा नंबर जो आहे तो तुम्हाला या ठिकाणी टाकणं आवश्यक आहे, तरच तुम्ही सुशिक्षित बेरोजगार म्हणून अर्ज करू शकणार आहात. आणि जर तुम्ही सुशिक्षित बेरोजगार नसाल तर नाही या पर्यायावरती सिलेक्ट करा. आता त्यानंतर विचारलेलं आहे, मागील तीन वर्षात मी किंवा कुटुंबातील व्यक्तींनी कोणत्या शासकीय पशुधन वाटपाच्या योजनेचा लाभ घेतला आहे का, होय किंवा नाही. तर होय या पर्यायावरती तुम्ही जर सिलेक्ट केलात तर तुम्हाला यापैकी कोणत्या योजनेचा लाभ घेतलेला आहे अशा पद्धतीने खाली पर्याय ओपन होतील. त्यामध्ये संकरित गाई म्हशींचे वाटप करणे किंवा शेळी मेंढी गट वाटप करणे किंवा एक हजार मांसल कुक्कुटपालन करणे किंवा जिल्हास्तरीय वार्षिक योजना दुधाळ गट किंवा जिल्हा वार्षिक योजना. आता तुम्ही जर पाचव्या पर्यायामध्ये होय हा पर्याय सिलेक्ट केला तरच तुम्हाला या ठिकाणी हे पर्याय ओपन झालेले दिसतील आणि यापैकी तुम्हाला जे काही तुम्ही कोणत्या योजनेचा लाभ घेतलेला असेल मागील तीन वर्षामध्ये तर त्यापैकी या पर्यायामधून तुम्हाला पर्याय जो आहे तो सिलेक्ट करायचा आहे. आता उदाहरणादाखल तुम्ही समजा तीन वर्षाखाली किंवा तीन वर्षामागील तुमच्या कुटुंबातील कोणत्याही एका व्यक्तीने शेळी मेंढी गट वाटप करणे यासाठी अर्ज केलेला असेल त्यांना जर त्याचा लाभ मिळालेला असेल तर हा पर्याय तुम्ही अशा पद्धतीने या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. आणि जर तुमच्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीने मागील तीन वर्षामध्ये कुठल्याही प्रकारे शासकीय पशुधन वाटपाच्या योजनेचा लाभ घेतलेला नसेल तर नाही हा पर्याय या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. नाही हा पर्याय सिलेक्ट केला तर तुम्हाला खाली सहावा पर्याय जो आहे तो ओपन होणार नाही, लक्षात घ्या. त्यानंतर सातवा पर्याय आहे, अर्जदाराच्या कुटुंबातील कोणी व्यक्ती शासकीय किंवा निमशासकीय किंवा स्थानिक संस्थेच्या सेवेत अथवा सेवानिवृत्त वेतनधारक तसेच कुटुंबातील कोणीही व्यक्ती राज्य किंवा केंद्र शासनाच्या तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेचे सदस्य किंवा पदाधिकारी किंवा लोकप्रतिनिधी आहे का, असेल तर होय या पर्यायावरती सिलेक्ट करायचा आहे, नसेल तर नाही या पर्यायावरती सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर आठवा पर्याय आहे, एक मे दोन हजार एक नंतर तिसरे जन्मलेले अपत्य आहे का. आता जर विवाहित व्यक्तीचा तुम्ही अर्ज भरत असाल, विवाहित महिलेचा तुम्ही अर्ज भरत असाल तर एक मे दोन हजार एक नंतर जर तिसरं अपत्य झालेलं असेल तर होय हा पर्याय सिलेक्ट करायचा आहे, नसेल तर नाही हा पर्याय सिलेक्ट करायचा आहे. लक्षात घ्या, एक मे दोन हजार एक नंतर जर तिसरं अपत्य झालेलं असेल तर तुम्हाला होय हा पर्याय सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर नववा पर्याय आहे, अर्जदार महानगरपालिका किंवा नगरपालिका किंवा नगर परिषद किंवा कटक मंडळी किंवा नगरपंचायतचा रहिवासी आहे का, एरियामध्ये राहत असाल तर होय हा पर्याय सिलेक्ट करा, नसेल तर नाही हा पर्याय सिलेक्ट करा. त्यानंतर दहावा पर्याय आहे, या योजनेअंतर्गत माझे प्रकरण मंजूर झाल्यास मंजूर दिनांकापासून एक महिन्याच्या कालावधीत गाय किंवा म्हैस खरेदीची मी हमी देत आहे. जर बँकेच्या कर्जाची गरज असल्यास बँकेकडून कर्ज मंजूर करून घेण्याची जबाबदारी माझ्यावर राहील. अनुदानाची रक्कम मला अनुदान स्वरूपात गटाची खरेदी झाल्यानंतरच माझे बँक खात्यावर जमा केली जाणार आहे, याची मला पूर्ण कल्पना आहे. अशा प्रकारचा या ठिकाणी पर्याय दिलेला आहे. या ठिकाणी मात्र तुम्हाला होय या पर्यायावरती सिलेक्ट करायचा आहे. आता मी या ठिकाणी दोन दुधाळ गाई किंवा म्हशींसाठी अर्ज केलेला आहे, त्यामुळे या ठिकाणी मला गाई किंवा म्हशी खरेदी करण्याचा पर्याय दाखवलेला आहे. तुम्ही जर कुक्कुटपालन सिलेक्ट केलेलं असेल तर तुम्हाला या ठिकाणी कुक्कुटपालन दाखवलं जाईल, किंवा तुम्ही जर शेळी मेंढी गट वाटपाचा पर्याय सिलेक्ट केलेला असेल तर तुम्हाला या ठिकाणी शेळी मेंढी गट वाटपाचा पर्याय जो आहे तो दाखवला जाईल. पण दहावा पर्याय तुम्हाला होय हा म्हणून सिलेक्ट करायचा आहे. तर अशा पद्धतीने ही सर्व पर्याय तुम्ही होय नाही या पद्धतीने तुमच्यासाठी जे योग्य आहे ते तुम्ही सिलेक्ट करायचे आहेत. आता त्यानंतर मित्र हो, खाली आपल्याला दिलेले आहेत नियम व अटी. आता हे जे काही नियम व अटी आहेत ते तुम्हाला सर्वप्रथम व्यवस्थित पूर्णपणे वाचायचे आहेत, कारण एक दोन तीन चार पाच या ठिकाणी अटी नियम अटी दिलेले आहेत. या सर्व नियम अटी तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. अर्ज पुढे सबमिट करण्याआधी या सर्व नियम अटी ज्या आहेत त्या मित्र हो वाचून घ्या. मी आपल्याला आता या ठिकाणी वाचून दाखवत नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. त्यासाठी तुम्ही अर्ज करताना अर्ज सबमिट करण्यापूर्वी या सर्व नियम अटी जे आहेत ते काळजीपूर्वक वाचून घ्या.
आणि त्यानंतर खाली दिलेला आहे पहा, वरील नियम व अटी मला मान्य आहेत, म्हणून आपल्याला या ठिकाणी वाचल्यानंतर या बॉक्सवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला पुढे चला हा ग्रीन कलरचा हिरव्या कलरचा जो बॉक्स आहे त्यावरती टच करायचा आहे. त्यावरती पुढे चला या बॉक्सवरती टच केल्यानंतर परत आपण जो फॉर्म भरलेला आहे तो पूर्ण फॉर्म जो आहे तो आपल्याला अशा पद्धतीने या ठिकाणी दाखवला जाईल. तुम्ही कोणत्या योजनेसाठी अर्ज केलेला आहे, दोन दुधाळ गाई म्हशींसाठी अर्ज केलेला आहे का कुक्कुटपालनसाठी अर्ज केलेला आहे का शेळी मेंढी गट वाटपासाठी अर्ज केलेला आहे, राज्यस्तरीय योजनेतून अर्ज केलेला आहे का जिल्हास्तरीय योजनेतून अर्ज केलेला आहे, ही सर्व माहिती तुम्हाला तुम्ही जी भरलेली आहे ती व्यवस्थित या ठिकाणी दाखवली जाईल. आता यामध्ये परत तुम्हाला बदल करायचा असेल तर बदल करा या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करून तुम्ही परत माहिती जी आहे ती बदल करू शकता, काही माहिती तुम्हाला बदल करायची असेल तर. आणि जर तुम्हाला माहिती बदल करायची नसेल तर तुम्हाला पुढे या ठिकाणी जतन करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. जतन करा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकता अर्ज जतन केल्यानंतर त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल करता येणार नाही. एकदा माहिती जतन केल्यानंतर त्यात कुठलीही बदल करता येणार नाही. अर्ज भरताना पूर्वी दिलेल्या माहितीची अंतिम सहमती झालेली असल्यास जतन करा या बटनवर व माहितीमध्ये बदल करावयाचा असल्यास बदल करा या बटनवर क्लिक करा. आता हे आपल्याला मान्य आहे म्हणून या मान्य आहे या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. मान्य आहे या बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकता जतन करा हा पर्याय आपल्याला दिलेला आहे. आणि परत आपल्याला जर काही बदल करायचा असेल असं वाटलं तर परत बदल करा या पर्यायावरती क्लिक करून परत तुम्हाला माहिती जी आहे ती परत भरू शकता आणि परत आपल्याला या ठिकाणी जतन करा या पर्यायावरती तुम्ही क्लिक करू शकता. आता मला माहिती पूर्णपणे भरलेली आहे, ती बदल करायची नाही, त्यामुळे मी या ठिकाणी जतन करा या पर्यायावरती क्लिक करतो आहे. जतन करा या पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकता अर्ज यशस्वीरित्या भरलेला आहे. आता या ठिकाणी दिलेला आहे प्राप्त झालेल्या अर्जाची माहिती, तुमचा अर्ज यशस्वीरित्या सबमिट झाला आहे. आता तुम्ही अर्जाची प्रिंट काढू शकता. आता अर्ज क्रमांक तुम्हाला या ठिकाणी दाखवला जाईल, त्याचबरोबर अर्जदाराचं नाव, मोबाईल नंबर, आधार क्रमांक, त्याचनंतर तुम्ही अर्ज किती तारखेला केलेला आहे, कोणत्या योजनेसाठी अर्ज केलेला आहे, ही सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी दाखवली जाईल. आता या अर्ज तुम्ही भरलेला आहे याची प्रिंट तुम्हाला काढायची आहे, त्यासाठी आपल्याला प्रत काढा या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. प्रत काढा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपण पाहू शकता आपल्या मोबाईलमध्ये अशा पद्धतीने आपण भरलेल्या माहितीची प्रिंट जी आहे ती आपल्याला या ठिकाणी आपण भरलेल्या योजनेची प्रिंट जी आहे ती अशा पद्धतीने पी डी एफ स्वरूपामध्ये आपल्याला सेव्ह करायची आहे. आपल्या मोबाईलमध्ये प्रिंट जे आहे ते अशा पद्धतीने सेव्ह करून घ्यायचे आहे. आता प्रिंट काढून झाल्यानंतर परत आपल्याला बंद करा या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. बंद करा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर परत आपण या ठिकाणी वेबसाईटवरती येणार आहात. परत तुम्ही या ठिकाणी पाहू शकता केलेले अर्ज या पर्यायामध्ये तुम्हाला तुम्ही केलेला जो अर्ज आहे त्याची माहिती परत तुम्हाला या ठिकाणी दाखवली जाईल. आणि तुम्ही जर प्रिंट काढण्यासाठी म्हणजे तुमच्या मोबाईलमध्ये प्रिंट सेव्ह करून ठेवू शकला नसाल तर परत प्रत काढा या पर्यायावरती क्लिक करून तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये जो काही तुम्ही फॉर्म भरलेला आहे त्याची प्रिंट काढून घेऊ शकता.
तर अशा प्रकारे मित्र हो, पशुसंवर्धन विभागामार्फत राज्यस्तरीय किंवा जिल्हास्तरीय योजनेच्या माध्यमातून तुम्ही कुक्कुटपालनासाठी असेल किंवा शेळी मेंढी गट वाटपासाठी असेल किंवा दोन दुधाळ गाई म्हशी वाटपासाठी असेल तुम्ही अर्ज करू शकता. अर्ज नेमका कशा पद्धतीने आपण मोबाईलवरून करायचा याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. मित्र हो, एक हजार मांसल पक्षी म्हणजेच कुक्कुटपालनासाठी, त्याचबरोबर शेळी मेंढी गट वाटपासाठी आणि दोन दुधाळ गाई म्हशींसाठी शासनाकडून किती अनुदान दिलं जातं, आपल्याला नेमकी किती रक्कम भरावी लागते म्हणजेच लाभार्थी हिस्सा नेमका किती भरावा लागतो. त्याचबरोबर मित्र हो, पडताळणी यादीमध्ये म्हणजेच प्राथमिक यादीमध्ये आपलं नाव आल्यानंतर आवश्यक जी कागदपत्र आहेत ती आपल्याला नेमकी कोणकोणती अपलोड करायची आहेत आणि ती किती तारखेला अपलोड करायची आहेत या संदर्भातील सविस्तर माहिती आपण प्रत्येक वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. सर्व व्हिडिओ जे आहेत ते मी शेवटीला एंड स्क्रीनला दिलेले आहेत. तुम्हाला ज्या संदर्भात माहिती जाणून घ्यायची आहे तो व्हिडिओ तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. मित्र हो, आपल्या इतर मित्रांना देखील या योजनेचा लाभ घेण्यासाठी जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती लवकरात लवकर पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.